चित्र कसं पाहताय एवढं सांगतो की दोन नॅशनल पार्टीज जे आहेत या साईडलाईन झालेल्या असतील एवढंच फक्त मला एकंदरीत दिसतंय आणि रिजनल पार्टीज जे आहेत त्यांचं प्राबल्य वाढलेलं असेल तिसरी आघाडी निर्णायक असणार का तर मायान तेवीस तारखेलाच ते कळेल की निर्णायक कोण आहे ते आपल्याला किती जागा येतील असं वाटतं ते आम्ही जेवढे लढले तेवढे आले पाहिजे ही आमची इच्छा आहे मला हिंगोलीत उमेदवारावर हल्ला झाला आहे तुमचा हिंगोली हिंगोली कळमनोरीमध्ये कळमनोरीमध्ये झालाय कळमनोरीमध्ये हमला झालेला आहे आणि देवलाली मध्ये असणार झालेलं आहे त्याच्यानंतर वरुण मोडशी वरुण मोडशी उमेदवाराला आज सकाळपर्यंत पळून घेऊन गेलेले आहे तीन दिवस झालेले पोलीस कंप्लेंट आम्ही केलेली आहे तो सापडत नाही अशी असणारी परिस्थिती आहे मुस्लिम कॅन्डिडेट आहे एटी फोर इयर्स आहे त्याचं आणि त्याला पळून गेलेले घेऊन गेलेले आहेत त्याची परिस्थिती आहे लोहाकांदारमध्ये सुद्धा असणारा हे झालं त्याच्यानंतर मग हाकेंवरती सुद्धा असणारा हमला झाला त्या सगळ्या ह्याच्यात नवनाथ वाघमारे जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा असणारा हमला झाला एकंदरीत मी असं म्हणेन की वंचितच्या कार्यकर्त्यांवरती आणि उमेदवारांवरती हल्ले मोठ्या प्रमाणात झाले तेवढं फक्त मी नमूद करतो काय कारण आता कारण अनेक आहेत त्याच्यापैकी ते त्याच्यातलं एक आहे की सत्ता परिवर्तन आहे अशी भीतीतून झालेलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आहे म्हणजे आता मोर्शीचा जो उमेदवार आहे आमचा जसा चार दिवस हल्ली त्याला पळवलेला आहे आजही तो सापडलेला नाही कार्यकर्ते प्रचार करतात त्याचे मतदारांना काय आव्हान देत मी मतदानानं आव्हान एवढंच करणार आहे की ज्या विचारसरणीला आपण मानतं आहे त्या विचारसरणीला आपण असताना मतदान करा मोठ्या प्रमाणात मतदान करा म्हणजे जेणेकरून सरकार जे आहे ते आयाराम गयारामचं येण्यापेक्षा आणि खरेद खरेदी फोरस करण्यापेक्षा एक विचारांचं सरकार त्या ठिकाणी चालेल हे आपण बघितलं पाहिजे बारे हिंदी में हिंदी बताइए कि क्या महाराष्ट्र का क्या रहेगा? जहां तक मुझे दिखाई देता है वो यही है कि नेशनल पार्टीज जो है महाराष्ट्र में साइडलाइन होगी और आ, रीजनल पार्टीज जो है उनकी ताकत बढ़ेगी ऐसा मुझे दिखाई देता है एक तरफ से ये मैं कहूँगा 1990 की जो परिस्थिति थी वो दोबारा इस देश में शुरुआत हो रही है और ये एक अच्छी साइन मैं कह रहा हूँ क्योंकि ये फेडरलिज्म जो है उसको बढ़ावा मिलेगा ताकत मिलेगी और साथ ही साथ ये जो नेशनल पॉलिटिकल पार्टी का मनमानी कारोबार जो चल रहा है वो उसको अंकुश लगेगा ऐसा मैं मानता हूँ वंचित की क्या भूमिका रहेगी सत्ता बनाने में महाराष्ट्र देखिए हम लोग सत्ता के पक्ष में रहेंगे, सत्ता में जाने के पक्ष में रहेंगे लेकिन वो निर्भय इस पर है कि किस विचारधारा को ज्यादा वोट मिलते है उस पर मिलतेस निर्भय